तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangeetam travels ही महाराष्ट्रात मोठी ट्रॅव्हल्स कंपनी म्हणून ओळखली जाते. संगीतम ट्रॅव्हल्स कंपनी ही जळगाव खानदेश जिल्ह्यातील पाटील यांच्या मालकीची आहे. या ट्रॅव्हल्स कंपनीच्या माध्यमातून जळगाव जामोद ते पुणे आणि पुणे ते जळगाव जामोद अशा नियमित बस फेऱ्या चालतात. पुण्याहून जळगाव जामोदकडे निघणाऱ्या ट्रॅव्हल्सची नियमित वेळ ही रात्री नऊ वाजता असताना नऊ ऑगस्ट रोजी संबंधित ट्रॅव्हल्स तीस मिनिटे उशिरा लागली. ट्रॅव्हल्समध्ये अचानक बिघाड झाल्याने पहाटेच्या चार वाजता संबंधित वाहन बंद पडले. त्यानंतर चालकाने संबंधित कंपनी मालक किंवा व्यवस्थापक यांना कॉल न करता बसमध्ये थातुरमातुर दुरुस्ती करून ताशी वीस किलोमीटरच्या वेगाने प्रवाशांचा विरोध झुगारून बस जळगावकडे रवाना केली. जालन्यापर्यंत बस आली असता प्रवाशांनी आम्हाला आमचे भाडे परत करा किंवा दुसऱ्या बसची व्यवस्था करा अशी मागणी केल्यावर सुद्धा चालकाकडून किंवा कंपनी मालक किंवा कस्टमर केअरकडून प्रवासाची कोणती दखल घेतल्या गेली नाही. नियमित जळगाव जामोद येथे सकाळी आठ वाजता पोहोचणारी संगीतम ट्रॅव्हल्स आज दुपारी दोन वाजता चिखली धाब्यावरच ताशी वीस किलोमीटर वेगाने पोहोचली. अखेर दुपारी दोन वाजता ट्रॅव्हल्स कंपनीच्या वतीने दुसऱ्या बसची व्यवस्था करण्यात आली. परंतु प्रवाशांना जो त्रास झाला याबाबत कंपनी मालक, चालक किंवा कस्टमर केअर कोणतीच गोष्ट ऐकण्यास तयार नसल्याने अशा मुजोर कंपनी मालकावर संबंधित विभागाने चौकशी करून ठोस कारवाई करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
काय प्रॉब्लेम फेस करायला लागला आपल्याला?
काय प्रॉब्लेम काय, गाडी फॉल्ट झाली आहे.
फॉल्ट झाली गाडी.
गाडी माणसं
आपल्याला पोहोचणं किती वाजता होतं तिथं?
सकाळी आठ सव्वा आठला पोहोचायचं
आता किती वाजले?
वाजले दोन अडीच वाजले ते.
आपण जेव आपलं जेवण झालं आहे का?
नाही झालं.
जेवण नाही झालं. तुमचा काय प्रॉब्लेम आहे दादा?
सकाळी चार वाजेपासून गाडीचा ब्रेकडाऊन झालेला आहे, बट आता रिप्लेसमेंट दुपारी दोन वाजता गाडी आली आणि संगीतमची असली सर्व्हिस असेल आम्हाला आतापर्यंत तरी माहिती नव्हतं. आत्ता आत्ता आम्हाला एक्सपिरियन्स आलाय.
कस्टमर कस्टमर केअरनं काय सपोर्ट केला?
आम्ही खूप खूप कॉल केले, सर्वांना कॉल केले, एजंट लोकांना कॉल केले, कस्टमर सर्व्हिसला कॉल केले, बट कोणीच रिप्लाय नाही दिले आम्हाला आतापर्यंत.
हम्म. अच्छा.
आता त्यांनी दोन दुपारी दोन वाजता बस पाठवली.
ठीक आहे, ठीक आहे.